निनन भावाने हा आपली गावरान पद्धतीने केलेली वजडीची भाजी खायला. आणि कशी झाली मला सांगा बरं का कमेंट मध्ये नक्की सांगा.
पण मित्रासनी म्हणते का या आता लगेच मकाच्या भाकरीन वजडीचं कालवण तुम्हाशीनला वाढती जेवाय.
आता मी
कसं आहे दणका मित्रांनो, अहो कोपरापर्यंत वगाळ जास्त नुसतं खायलाच.
नुसतं वरपणच खायला मला
हम्म तर या मित्रांनो आपल्या उजडीचं कालवण मस्तपैकी खायला जोताय तर तोंडाला पाणी सुटलं या.
खायला. बाई, मी नाही खात. नमस्कार मित्रांनो, बघा आज काय करायला लागले वजडीचं कालवण. मला काय ह्यातलं माहित नाही बरं का, पण कविता तर आहे त्या सोबत माझ्या, सांगल तसं करते मी. पहिल्यांदाच करायला लागली आ, जमल कसं जमल आता खाल्ल्यावर त्यांची त्यांना माहित, मग परत बघाई.
तुझ्या तोंडाला काय मुस्का येतोय
माझ्या तोंडाला मुसकं नाही तर पण मला हे चालत नाहीये.
मित्रांनो? हिला चालत नाही ह्याचं कारण आहे तिच्या अंगाला येते त्या गांधी म्हणून ती बोकडाच्या मटणाचं कुठलंही काही खात नाही. तर तिने पेटवली या चूल गरम
पाणी केलंय गरम, वजडी म्हणलं गरम पाण्यातच चांगली धुवून घ्यावं, म्हणजे स्वच्छ केली म्हणजे चांगली ही होतंय ना, भारी वाटते.
गरम पाण्यात ही स्वच्छ धुवावं लागते बहिणीनं.
हा मीठ थोडं आणि हळद थोडं टाकून, आता पाणी जास्त गरम झाले काय असं वाटायला लागले, कारण हाताला सोसला असं पाणी गरम करून ते धुवावं लागतंय, नाही तर हात भाजतील माझं पण.
हा बस झालं, चोळायचं चोळायचं चांगलं
हा बस चोळते की चांगली. हा मी म्हणलंय तसंच झालंय बरं का, पाणी थोडं कडक जास्त झालं या. गार होस तर थांबू काय जरा, थांबाय नुसतं गरम पाण्यात भाजून घ्यायचं असतंय काय, नाही चुळू दे की जरा थोडं, मग गार पाणी ह्याच्यात घेते त्याला काय
नसतं थांबायचं. व उलताण्यानं काढा तेल वत तोपर्यंत, त्यात त्यात तेल वत तोपर्यंत
खाली उतरून होती.
नको तेल वत.
हो होतो, तुम्ही सांगा म्हणजे मी करते तसं. बघा ते
बस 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 झालं.
काय आपल्याला हळदीत आणि मिठात पहिल्यांदा शिजवून घ्यायचे आणि मग भाजी बनवायची, त्यामुळे हे बाई असं चोळून घेते स्वच्छ म्हणजे.
ताटात काढत्या पलीकडे
होय होय ह्यांची काय अजून लटंब घेतच
कोंबड्या पण अवघा हिथंच गारव्याला येते.
गारव्याला. मी पण आज गारव्यालाच आहे. घेते आज स्वच्छ काढू.
झालंय काढ. हम्म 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 ह्यात काढ ह्यात.
झाली असं पांढरं शुभ्र आहे, ताटातच काढते.
ए फ्राय होशील
फ्राय होतील ही आधीच फ्राय करायचं आलंय, अजून तुझं कुठं मध्येच फ्राय कराय.
काढ की कना कना किती आग
अहो चोळ चोळून काढते व
चोळलंय तसंच असतं ते, जेवढं धुशील तेवढं ते तर हीच होणार आहे.
होतंय काय ते काय माहित नसल्यामुळे हे असं.
हम्म येळभर त्याचा कलर येळभर जर तू धुत त्यात हळद टाकली बरं का बहिणींना तर तुम्ही माणसाला ह्यात असं का पाणी कलर झालाय.
हा हळद आणि मीठ टाकून धुतलेलं आहे,
असं स्वच्छ पैकी धुतलेला आहे का.
स्वच्छ धुतलंय आणि गरम पाण्यात धुतलंय, त्यामुळे स्वच्छ निघणार. गेलं या बघण्यात. आता हळद टाकून घेते.
मग वजडी टाकून घेते त्यात. गेली एकदाची वजडी आतमध्ये बघा पातेल्यात. शिजायला टायमिंग लागतं बरं का मित्रांनो त्याला. असं मला ताईनं सांगितलंय म्हणून म्हणलं घ्यावं आधी शिजवून पटकन. जाळीजला तोपर्यंत
हॅलो हॅलो लागतंय जा.
लागला.
सांडशी ना धरावं एवढं त्याला अवघड लागत करायचं म्हणल्यावर मग कसं व्हायचं?
सांडशीन वय सांडशीन धरते. हो
धमान कुठं जायचं आहे का?
वर आलं ते. हळद कमी पडली काय?
तेच काय कळ नाही ग.
थांबा. हा लागला जाळ.
मीठ टाक, मीठ राहील.
नाही हळद घेते की थोडी टाकून.
लय हळद टाकून बाद झाली. ही हळद बहुतेक हळकुंडाची आहे आपल्या घरची, त्यामुळे ती कलर आता येत नाही, परत कलर येतोय, त्यामुळे तसं दिसतंय, काय होत नाही.
नाही झाली. हा हळकुंडाची तयार केली आहे घरी. मीठ.
बस. परत भाजी करताना टाके.
आता ह्याला गरम पाणी वापरावं लागेल की
आलाय कलर.
का टाकू हळद थोडी?
नका नका हळद लय काय त्याला ढुकारायचं आहे का हळदीचं? चांगलं झालंय मस्त.
चांगलं झाले ना.
पाणी ती ताटात गरम केलेलं आहे ती वत
होत का ठेवू वर?
वत नाही ठेव मग वर, जरा चटका लागू दे.
वर ठेवते चरका बसू द्या जरा. कलर पिवळसर झाले. आता आपण ह्याच्यात होतो गरम पाणी. आणि मी पहिल्यांदाच वजडीच कालवण बनवायला लागले. मला कमेंटमध्ये सांगा बरं का मला जुळतंय का नाही ते.
मला खायला
तुला खायचं आहे काय? करते गे, करायला लागली गे. तुला खायलाच करायचं आहे का? आजारी आहे म्हणलं काय नाही चव यायची तोंडाला म्हणून करायला लागली. मिठाच आहे वजडी एकदाची आपली वजडी. आता घेते पातेल्यात काढून आणि टाकते ह्याला फोडणी. ताईनं तर एक वाटीभर घेतलाय रसा पिऊन. बाबा ही वजडी शिजली बघा आपली वजडी. आता ह्याचा थोडा रसा बनवते. ह्याच्यात हाय अजून थांब
राहिलं.
लागले घ्या हलायला. आणि ह्याच्यात थोडं राहिलं होय म्हणलं घ्या हो काढून. आता टाकते की फोडणी. तेल वतून घेते.
बस बस बस, इतकं त्याला असतंय.
असू दे म्हणजे शिजवताना पण ओतलं होतं आहे ना.
<laughs>
शिजवायला वेळ ते हेच केलं ना. बघा त्याला लागणार आहे बघा. हे काळं तिखट आहे, हे गरम मसाला न आंबारी चटणी घेतली आहे. तर पुदिना मी बारीक केलाय टाकते. पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट टाकते, थोडीच टाकते, थोडी दुसऱ्या बाजूला.
घेते हलवून पुन्हा. काय बरोबर तर आहे ना?
हाय.
काय याकडं गेलं
हम्म.
बघली
लय झाली इतकी टाकली की.
लय झाली का? असं हलू का?
हा.
हलवते. काय हाय ते व सांगायला आपलं मदत करते ते मधनं आदनं. त्या चुलीवर म्हणलं की जरा आवडले नव्हते व. रोज शेगडीवरचा स्वयंपाक आज चुलीवर बनवायला लागली. म्हणलं गावरान पद्धतीनं चांगलं चुलीवरचं करावं, मस्त चव येते या. म्हणलं मी नाही बरं खात, पण ह्यांना तरी करायचं झालं तरी चव देतं ना चुलीवरचं, म्हणून करायला लागली बघा. आता खोबरं वास तर मसाल्याचा मस्त यायला लागलाय बघा. भाजी टाकल्यावर भाजीचा पण मस्त यावं वास असा. टाकले खोबरं चांगलं भाजून घेते. काय ना चांगलं केलं, चिटकाय लागलं होतं तर टाकले वरची वरची सर. आता हे टाकू मसाला,
टाक. इसूर तेवढा बस का?
बस झालं. अहो लय तिखट इसूर आहे, तुम्हाला माहित नाही का जळाय नुसता.
झाले का?
हा एकदम सोप्या पद्धतीने केलंय बघा, गावरान पद्धतीनं. नुसतं खोबरं आलं लसूण मसाला, मसाला पण नाही तर नुसतं काळं तिखट मीठ टाकू होत आहे थोडं.
टाक.
मी मिठात शिजवून घेतलं म्हणजे थोडंच टाकावं आहे ना. गेली वजडी तर त्याच्यात थोडं टाकते मीठ म्हणजे.
घे टाकून आता वजडी.
हा टाकली वजडी सगळीच टाकू का?
घे की सगळीच टाक. आधी हा टाक घे.
आधी वजडी वजडी काढून टाकू. चालली आता पाच भाजी तयार. कसा कट आलाय नुसतं बघा मस्त पैकी मित्रांनो. आणि अशी भाजी खायला लागल्यावर काय झालं सांगा बरं. हा मकाच्या भाकरी.
आता मकाच्या भाकरी पाहिजे.
आणि आता काय झालं की ही झाली की मकाच्या भाकरीच करणार आहे.
चुलीवर कर.
चुलीवरच अजून आर तर हो का मुलकाचा पल्ला आराला लावून भाकर मस्त पैकी केली. हो ही सगळं आरच आहे. आराला लावून आता भाकरी मस्त पैकी करते ना. आले आले जेवायला तेवढं घालते बघा.
बघा ह्यांना म्हणली जेवायला
आणि ताईला पण देणार की, ताईला पण जेवायला बनवणार नाही.
तर नको मला नको, मजा केली बे तुझी, मला तसं नव्हतं म्हणायचं.
यांनी ऐका की त्यांना खायचं होतं म्हणून यांनी खास आणलं होतं, म्हणून मला करायला सांगितलं होतं, पण मला बनवता आलं नाही. ताईनं मला चांगली मदत केली बरं का.
तर बघा भाजी अशी झाली मस्तपैकी आपल्या मुटक्या इसराची.
मुटके असराचे कमाल कट एकदम भारी आली.
कसा कटफेट आलाय बघा.